सुटला. श्री माया यात्रेनिमित्त आयोजित केलेला मौजे शितोळे नगरकरांचा भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? पडेला कडेला डुरक्या पळतोय. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळतोय, पाखरे आणि रायफलची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा, फायनल वळवायचं आहे. वळवा फायनल वाले गाड्या वळवा. चला, वेळ लावू नका. फायनलच्या बैलगाडी मला गाड्या वळवा.
या हो तासात आलेली या बाहेरनं. या ठिकाणी कारपॉईंट अक्सेसरीज वडूज सिरसवडी मयुरेश सेठ धर्माधिकारी शिरसवडी यांच्याकडून बारीक ड्रायव्हरला ऑनलाईन 500चं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.